Hello guys, welcome back to our new vlog. तर खूप दिवसांनी मी ब्लॉग टाकते. तर ब्लॉगची सुरुवात मी करते. आरू आरूच्या आजोळाला आली होती. तीन महिने राहून आम्ही आता निघालोय आमच्या आरूच्या घरला.
आधी ती शिदोरीचं बॅग चांगलं ठेवलं असतं ते
आणि जाण्याआधी जे काही आपल्या मराठी संस्कृतीमध्ये बोळवण
आरू.
घेतलं नाही काय नाही, आपलं ठेवायला जागा नाही.
नावाचा कार्यक्रम असतो ते करून आम्ही निघालोय.
पहिलेच वाळू घातल्या तेवढी आणखीन कुठं ठेवता वाळू?
तर प्रवासामध्ये पडतं गाडीमध्ये बसून मग आम्ही निघालो
काय काय म्हणतात ते दुसरं तरी
गावात होता.
पुणे टू नांदेड. तर ऊन खूप जास्त होतं, तरी प्रवास तर करावाच लागणार आहे. मग आरूची मस्त झोप झाल्यावरती आरूला
हो द्या लागला.
घेऊन आरूचे चाचू खेळत आहेत आणि भूक लागली होती, दुपारचा वेळही झाला होता, त्यामुळे आम्ही थांबलो आमच्या रूटवरती एका रेस्टॉरंटला.
लाल खिचडी, व्हेज पुलाव, दही राईस.
तर असं निसर्गरम्य रेस्टॉरंट, त्यामध्ये आम्हाला बाजही भेटली आरूला खेळण्यासाठी. आरू मस्त खेळत होती त्या बाजेवरती. मग थोड्या वेळाने जेवणही आलं. मग जेवण करून आम्ही बसलोच होतो. मग आरू मला जेवण करू देत नव्हती. म्हणतात ना ते, आई जेवायला लागली की बाळ रडतंच रडतं, ते तसा मला प्रकार झाला इथे. मग मी जेवून आरूला घेतले, तोपर्यंत मग बाकी सगळे जेवत होते.
आणखीन दोन भाकरी घ्या
तर अशा प्रकारे आमचा मेन्यू आहे.
आणि तंदूर सुद्धा लगेच.
जेवण झाल्यावरती मम्मींसोबत आरू खेळत होती. गरम खूप होत होता म्हणून आरूच्या कानाला आम्ही दस्ती बांधली होती, वरण वाफा कानाला लागू नये म्हणून.
हा.
मग थोडी मस्ती झाल्यावरती आम्ही आमच्या डॅडाकडे जाऊन थोडं थोडं बोलत होतो.
हम्म. हो हो मामा व्हिडिओ काढायला. हो.
आरू तिच्या डॅडाकडे खेळत होती. मग खेळून झाल्यावरती आरू आरूच्या डॅडाशी
घेऊ.
कुठं फिरायला?
गप्पा मारत होती आणि मधूनच हसत होती.
कुठं फिरायला? कसं आहे बघायला, कसं आहे बघायला मम्माकडे.
कॅमेरा आल्यावरती आरूचं एक्सप्रेशन खूप चेंज होतात, खूप म्हणजे खूपच. तर अशा प्रकारे आमचं जेवण झाल्यावरती आम्ही निघतोय.
नाही बाबा, नाही.